वंदना राजाराम जाधव, शाळा अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. मी आपल्यासमोर एक नाट्यछटा सादर करत आहे. नाट्यछटाचे नाव आहे तमसोमा ज्योतिर्गमय. अगं आय, असं काय विचारतीये मला? आताच माझी बॅग भरून ठेवायला पाहिजे ना. सकाळ किती धावपळ होईल मपली. मपल्याला उद्या शाळेला जायचं आहे, विसरली आहे की काय? आधीच आजारामुळं मपली आठवडाभर शाळा बुडाली आहे, त्यामुळं मपलं जीव नुकता खालवर होत सुटलाय. काय म्हणतीया, मी शाळेला जाऊ नका का? का पण तुपल्याला मपल्याशिवाय राहत नाही म्हणून. अगं आय, तू कधी मपला विचार केलाय का? तुपल्यामुळं मपलं शिक्षण अर्धवट आहे. तुपल्यामुळं मपल्याला मपलं सपा पुरं नाही करता येणार ग. तुपल्यासारखं इथं राहून जंगलात फिरून मपल्याला शान फाट्या गोळा नाही करायचं ग. दिसभर चिखलमाती नाही करवायची ग. आपल्या गावात शाळाची सोय नाही म्हणून तर मी त्या आश्रमशाळेच्या वसतिगृहात राहते ना. अगं आय, त्या शाळेनं मपल्याला लय भारी शिक्षण शिकवतात बघ. मपल्याला लय जीव लावतात. मपल्या गुणाची पारख करून मपल्या वैयक्तिक लक्ष देतात. त्या शाळेत ना लय मोठी खोली आहे बघ ग्रंथालयाची, आणि त्या खोलीत ना लय एक एक पुस्तक आहेत. ते पुस्तकं मपले बाई मला वाचायला देतात. त्या पुस्तकांमध्ये मी मपलं भाण्यासारखं बसते बघ, पुस्तकातच गुंग होती. अगं आय, असं चेहरा नका नका पाडू. मपल्याला या अंधारा जीवनाकडून प्रकाशाकडे जाऊ द्या ना ग. लय येळ झाली आहे बघ. झोप, पहाटे यंदाळा सुटायचं आहे. झोप चल. अगं आय, बिगी बिग्यावर काम मपलं उरकस्तवर भाकर कर. हे ग काय आज इतक्या दमानं काम करते? अगं आपली गाडी उकली तर आपल्याला दुसरी गाडी नाही बघ. तुपल्याला अजून तालुक्याला जायचं आहे. बिगी बिग्यावर काम, भाकर बांध फडक्यात, तोपर्यंत मी पा पाण्याची बाटली भरतीय. कशाला कशाला काय? तू तालुक्याला गेल्यावर दिसभर कुठलं पाणी पिणार? हाटीला? अगं हाटीलात लय पाणी खराब असते बघ. आपल्या बाई म्हणाल्या होत्या की नुकत्या हाटेलातल्या पाण्यानं लय माणसं आजारी पडतात बघ. आणि तू आजारी बिजारी पडली तर बेगी बेग्यावर काम. तू घे तुपली पिशवी, मी मपली घेते. तू तुपली घे, मी मपली घेते. लावलं का कुलूप? हे ग काय, तुझी वाहन कुठं आहे? तुटली या कवा? महिना झाला, म्हणजे गेला महिना झाला अनुमानी पायाची फिरते या. अगं आय, काटा कुटा काच बीच भरली तर चल आता बेगी बेगी बरं, नाही तर आपली गाडी हुकन बघ. अगं चालते का मी नीट? आता का मी कुकुला बाळ आहे तो तुपल्या पाठीवर बसायला? पाचवीच्या वर्गात आहे मी, पाचवीच्या. आणि काय तर म्हणे मी लहान आहे. राहू दे काय तरीच तुझं. चल बरं आता बेगी बेगी. अगं चल ग.
अगं आय, ते बघ गाडी गेली, दोन मिनिटासाठी गाडी उकली. आता कसं जायचं? मग आपल्याला काय बी माहित नाही बघ. आता शाळेला जायचं आहे. तू तुपली कामं बेगी बेगी आवरली असती तर मग आपली गाडी नसती उकली आहे. पण आता शाळेला जायचं आहे. अगं आय, आपण जंगलाच्या पायवाटेने जाऊया की ग. आपल्या पायाखालची वाट आहे, आपण कवा बी जातोया ना, जाऊया की ग. नको का का पण? अगं आय, आपण दोघी कुठं हाय? आपला यो खंड्या काय रे खंड्या, येतोस ना? बघ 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 कसं शिपूट आली दोन म्हणतो या. अगं आय, आपल्याला माहित आहे ग तुपला जीव का खलबलत असला या. मपला आजारी येळ झाली, त्याच पायवाटेनं जाताना साप चावून मेला. अगं आय, तो लई शारी साप होता ग आणि त्याला येळेवर इलाजच मिळाला नाही. अगोदर दिस होतं घसारल्या पायवाटेनं जाताना पाय घसरला आणि गवतात जाऊन पडला. गवताचा आणि सापाचा रंग एकच होता ग, त्यामुळं त्याला सापच ओळखता आला नाही बघ. पण हे बघ आय, आज आळस करायचा नाही. आळस बी नाही काय बी नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे बघ. हे बघ आय, अगं आय, मी तुला एक सांगू का? लय ध्यान देऊन आहे का, मग आपल्याला लय शिकायचं आहे. लय शिकून आपल्याला आपलं सपन पुरं करायचं आहे. मग आपल्याला या अंधाऱ्या जीवनाकडून प्रकाशाकडे जायचं आहे. मग आपल्याला ना कलेक्टर व्हायचं आहे. कलेक्टर कलेक्टर होऊन या मावळ भागात लय नवीन नवीन सुविधा आणायच्यात. मग आपल्याला लोकांना येळेवर इलाज द्यायचा आहे, बदल घडून आणायचा आहे या मावळ भागात मग आपल्याला. अगं आय, असं अगं आय, हे बघ, आज तू हट्ट समज नाही तर काय बी समज, पण आज शाळेला जायचं आहे. दोन थांगात मग आपली शाळा येईन बघ आणि तुला परतायला गाडी बी गावल. आता तरी चल बिगी बिगी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुधा संदीप काळे. माझ्या शाळेचे नाव अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे काय करू करोड. काय विचारता, माझा आणि ॲक्टिंगचा काय संबंध? अहो, ही ॲक्टिंग माझ्या अंगांगातच काय, अंगाबरोबर कपडे कपड्यात भिनली आहे. आता कसं म्हणून काय विचारता? मागे मी शाळेच्या ना नाटकात कशी बशी एंट्री मिळवली. अहो, सहजासहजी मिळते या थोडीच. त्यासाठी माझं नाव सुचवण्याना ना आधीच काय काय घ्यावं लागतं ते माझं मलाच ठाऊक. काय विचारता, काय दिलं म्हणून? ते आता आमच्या शाळेच्या कॅन्टीनवाल्या मामाला विचारलेलं बरं. तेव्हापासून परत काय तोंड दाखवलं नाही. परवाच मला म्हणाले, म्हणे नऊ रुपये पन्नास पैसे बाकी आहेत, लवकर लवकर सांगू तुझ्या बापाला. मामाचं जाऊ द्या. नाटकात गेल्यावर सरांचा पहिला डायलॉग, म्हण्या लेका नाटकं घेतो पण मला इथे तुझी नाटकं नकोत. आता मी बिचारा नवा कलाकार, मी कशाने निर्माती बनू? आता तर तुमच्या लक्षातच आलं असेल आमची कीर्ती केवढी मोठी आहे ते. अहो, रोल कोणता म्हणून काय विचारता? मला बनायचं होतं आमदार, पण त्या क्षणा आधीच दम भरला की. म्हण्या, तू नाटकात नवीन आहेस तेव्हा तू पोलीसच बन, काय फिट बसशील त्या रोलमध्ये जा. त्याचबरोबर माझ्याकडून हा घे वडापाव आणि कर पोलिसाचे डायलॉग पाठ. ऐकलं का? फक्त पोलिसाचाच रोल करायचा. आता तुम्हीच सांगा, माझी उंची बघून मी पोलीस शोभेल का?
पण त्याच्या वडापावानं मला बनवलं पोलीस. हो, पण पोलीस सुद्धा काही कमी नाही हा. रोलमध्ये असा शिरलो की दीड इंच छाती फुगली माझी. दोन इंच का नाही म्हणून काय विचारता? अजून अर्ध्या इंचानं फुगली असती. पण पण त्या पण त्या आमदाराचा रोल करणारा अक्षय आणि त्याचा तो वडापाव. म्हणून तर आता सांगा, तो आमदार कुठे आणि तो पोलीस कुठे? म्हणून हा अर्ध्या इंचाचाच फरक. घरी सांगितले नाटकात पोलीस बनलोय, येत्या अठ्ठावीसला स्पर्धा आहे, तर लगेच मम्मी, अरे मनीष जरा चांगला रोल करायचा हा. पोलिसाचीच काय इमेजन राहिली आहे, बघतोस ना चित्रपटात. लगेच पप्पा, आता ते कपडे कुठे मिळणार, कुठे शोधू मी पोलीस? आजी आपल्या मुलाशी म्हणजे बाबांची मदत करण्यासाठी खिडकीतून डोकवत म्हणाली, आहे हो चौकात ट्रॉफिक आहे, हवालदार आहे बघ, त्याला अठ्ठावीस तारखेला सुट्टी आहे. आहे का? तसा धडकलो ट्रॅ ट्रॅफिकवाल्याच्या दुकानात विचारलं, म्हणाला पाचशे रुपये फिक्स रे रेट आणि शंभर ॲडव्हान्स. टोपी नसेल तर काय कमी? माझा हा आपला भाबडा प्रश्न. अरे तुला बिगर टोपीचा ड्रेस दिल्यावर ती टोपी काय मी घालू? प पण हा पॅन्टीचा ड्रेस दीडशे रुपयांना देतोय. शाळेत येतोय तर सरांचा डायलॉग, मन्या मी काय पांडू हवालदार नाटक बसवले होय, जा पळ आणि आण बदलून. आता वर्षे पन्नास मिळाले असते, पण तेही गेले. घरी घरी बाबांना विचारलं, पोलिसांनी हा पॅन्टीचा युनिफॉर्म का नाही ठेवला? काय म्हणता? मला नको, गृहमंत्र्याला जाऊन विचार. का ते खातं त्याच्याकडे असतं? पण का रे असे म्हटल्यावर मी काय सांगू? की मला वर्षे पन्नास की मला वर्षे पन्नास कमिशन मिळाले असते म्हणून. आता आता पोलिसाची भूमिका म्हटल्यावर त्यात समरस नको का व्हायला? तेवढ्या खोलवर जावं लागतं. अरे सर आले वाटतं. काय सर, पुढच्या नाटकात चोराचा रोल करू म्हणताय? बोला मंडळी, काय करू का रोल? धन्यवाद.
नाव गौरी किसन मंडुळे, शाळा अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे माऊलीचे दुःख. शुभम, ए शुभम, अरे बघ तर माझ्याकडे. नाही, इतकं रागवतं का कुणी? आईने आवडीचा पदार्थ करून दिला नाही म्हणून? हो. अरे तुम्हा मुलांना सर्व सुख समाधान मिळावे, तुम्ही आनंदी असावे म्हणून तुमचे आईवडील किती प्रयत्न करतात. माझं पाहिलं तर माझ्या छोट्या मुक्ताला मांडे खायचे होते, पण आम्ही संन्यासाची मुलं म्हणून साधं खपराचं भांडं कुंभाराकडून मला मिळू शकलं नाही. माझा योगविद्येचा अभ्यास होता म्हणून मी माझ्या शरीरात एवढी उष्णता निर्माण केली की त्यामुळे माझी मुक्ता मांडे खाऊ शकली. असं आश्चर्याने काय पाहतो? हे खरं आहे.
तुम्ही मुलं किती भाग्यवान आहात रे. आई वडिलांच्या प्रेमात न्हाऊन निघता. काय बोलतो? मला आई वडील नव्हते का? होते, परंतु त्यांनी आमच्या सुखासाठी देहत्याग केला. आम्ही चार भावंडे, ज्यांना तुम्ही संत म्हणून ओळखता, घराघरात पूजन करता, ते आम्ही कमनशिबीच. आम्ही आई वडिलांच्या प्रेमाला मुकलो. आपला खरा गुरु आपले आई वडील असतात. तू म्हणतो ते बरोबर आहे. आज माऊली माऊली नावानं सारा महाराष्ट्र दुमदुमतो. मी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीचे पारायण भारतातच नव्हे तर जगात केले जात आहे. परंतु ज्यावेळी मी लहान होतो तेव्हा आमचं बालपण आम्हाला उपभोगताच आलं नाही. सतत अपमानित केले जायचे. गावात, मंदिरात, समाजात, नदीच्या पाण्यात आम्हाला प्रवेश दिला जात नव्हता. किती किती लोकांनी आम्हा भावंडांना त्रास दिला. आम्ही कधीच त्यांना दोष नाही दिला. आम्ही त्या दिवसाची चातकासारखी वाट पाहत होतो की आमच्या जीवनात आनंद येईल, हा समाज आम्हा भावंडांना स्वीकारेल. शुभम, आमच्यासारखे जीवन तुमच्या वाट्याला नाही आले रे. खरंच तुम्ही मुलं भाग्यवान आहात. जे हवे ते तुम्हाला कल्पवृक्षासारखे मिळत आहे. त्यासाठी आई वडिलांना किती श्रम पडतो याचा विचार कधी केला आहे का? आज आईने आवडीचा पदार्थ करून दिला नाही म्हणून सकाळपासून तू तिच्याशी अबोल आहे. तुला तुला आज तिचा थोडासा राग आलाही म्हणून. शुभम, तू कधी आईला समजून घेतला आहे का रे? नाही ना? अरे, तू गाढ साखर झोपेत असताना ती कामाला झुंपलेली असते. दिवसभर घरातील सर्वांसाठी कष्टते, पण एक दिवस तर तिच्यासाठी घरातील कुणी कष्टतो? पण आम्हाला पण मलाच आईचं प्रेम मिळालं नाही. म्हणूनच ज्ञानेश्वरीच्या शेवटी मी माझ्या गुरुजवळ पसायदान मागितले. अरे शुभम, कुठे चाललास? अरे थांब. कसं वाटतंय रे आईच्या कुशीत? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
सदाभाऊ काळे. मा शाळेचे नाव अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. माझ्या शाळेचे नाव मा, मा- माझ्या नाट्यछटाचे नाव आहे सर आले धावून. आहे आहे सापडलं का ग? काय नाही बाई बाये बा त्या भांड्याखाली असेल ना, जरा नीट बघ की. परवा रात्री तर तिथंच अभ्यास करीत बसले होते. परवा जोराचा वारा सुटला, समध्या लाईटी गेल्या अन पावसानं तर सारा खेळखंडोबाच करून टाकलाय. जे धो धो पडला की जराची सोय बी नाही. समद हुत्याचं नव्हतं केलं गेलं. तीन दिवस झालाय घरातला गाळ उपसतोय अन घरात पडलेल्या भिंतीच्या विटा आजूबाजूला करून पाहिल्या, पण काय ते महादप्तर मिळेना. काय म्हणती, लय त्या दप्तराची कौतुक नको करू. अगं गळा गाळानं भरलेली भांडी धुवून घेऊ घेते की. गाळानं भरलेली भांडी धुतल्यावर ते पुन्हा चकाचक होतात, पण माझं ते दप्तर, त्याच्यातल्या वह्या, पुस्तकं, ते जर भिजलं असेल तर ते परत नीट होईल का? एकतर बानं मला कसं बसं पैसा जमा करून दप्तर, वह्या, पुस्तकं घेतलं होतं. बा मला शिकवून लय मोठा करणार आहे आणि मग मी आणि गौरी एकत्र कॉलेजात जाणार. काय म्हणता, ही गौरी कोण? अव माझी मैत्रीण आहे, आमच्या गावातल्या सरां सरांची पोरगी. आम्ही दोघे एकाच वर्गात आहे. अव तुमच्याशी काय गप्पा मारीत बसले या? माझं दप्तर नाही मिळालं तर माझ्या शाळेची पार वाट लागल, पार वाट लागल. ए आय, समद्या डाळी, पीठ, किरा किराणा समद्या या चिखलात खराब झाल्या. आता तो नीट ठेवून काय उपयोग आहे? त्यापेक्षा माझं दप्तर बघ की. अरे अरे बा, ते बघ तिकडं ना लोकांचा घोळका येतोय. आपल्या गावातनं काय बी दिसत नाही, एकदम पांढरे शुभ्र कपडे घातल्यात. काय म्हणतो? आपल्या भागातील आमदार साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत. पुरामुळं झालेल्या नुकसानीची पाहणी करायला आलेत. गौरी, इकडे ये लवकर, बघ आमदार साहेब आलेत, बघू ते आपल्याला काय मदत करत्यात. पळ ये लवकर. बा, आमदार साहेब तुझ्याकडे चाललेत बघ. ए माय, काय म्हणतात आमदार साहेब? काय म्हणालीस? आपल्याला त्यांच्या फंडातून संसारी उपयोगी वस्तू देणार आहेत. आई, संसारी उपयोगी वस्तू म्हणजे काय ग? काय असतं? काय म्हणालीस? भांडी, गॅस, चादर असलं वय. आणि माझं साहेब हो आमदार साहेब, आणि माझ्या शाळेत हात जोडून विनंती करते, माझ्या शाळेत दप्तर नाही मिळणार का? वह्या पुस्तकं नाही मिळणार का? माझ्या बानं घेतलं होतं आणि घेतानाच म्हणाले होते की हरवलं की मी परत घेणार नाही, ते दिलं तर लय बरं होईल. काय म्हणता? देतो. अरे वा, मस्त साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद, आभारी आहे. गौरी, इकडे लवकर पळ. आपल्याला आमदार साहेब शाळेची नवीन दप्तर घेऊन देणार आहेत, कंपास, वह्या, पुस्तकं समद. का ग, तुला आनंद नाही झाला? अगं मी पण येडीच आहे बघ, विसरलेच. आमदार साहेब हो आमदार साहेब, ते हरवलेली माणसं, जनावरं त्यांचा लवकर शोध लावाल का? बा मला आता थांबू नको. अरे तीन दिवस झाले, मला बोलू दे. अरे तीन दिवस झाले ती गौरी रोज रडतीया आणि तिची आई तर आमच्या शाळेकडे टक लावून बघतीया. आमदार साहेब का म्हणून का विचारता? अहो परवा जोराचा पाऊस सुरू झाला अन अन थोड्याच वेळानं गावाच्या वरच्या बाजूला मोठी वीज पडली अन धरणाच्या भिंतीला तडा गेला. अन जसा पाण्याचा जोर वाढला तशी धरणाची भिंत फुटली अन मोठा लोंढा गावाकडे आला. प्रत्येक जण आपापल्या घरातलं सामान वाचवायला सामान वाचवायला लागले. खाली पाणीच पाणी आणि वरून तारांबळ उडाली होती. पण आमचे सर घरातलं सामान वाचवायचं टाकून शाळेकडं गेलं. जुनं रेकॉर्ड रजिस्टर घेऊन आलं. माझा बा म्हणाला, सर शाळेकडे जाऊ नका, शाळेकडे आता पाणी वाढायला लागले. पण आमचं सर म्हणालं, नको, महत्वाचं सामान घेऊन आलो, नाही गेलं तर पोरांचं नु पोरांचं नुकसान होईल. सर पवत शाळेकडे गेलं, पण परत आलेच आलेच नाही. सकाळ अंधाराची वेळ होती. सकाळी बघा तर ती बघा ती शाळा अशी ढासळली होती की तीन झालाय, सरांचा काही शोध लागला नाही. बघा ती गौरी र तिच्या पप्पांच्या आठवणीत रडते आहे. एक वेळेस आम्हाला दप्तर पुस्तकं देऊ नका, पण आम्हाला आमचे सर परत आणून द्या. आमचे सर लय भारी होते. हात जोडून विनंती करते साहेब, आमच्या सरांचा जरा लवकर शोध घ्या. कसं आहे ना साहेब, चार दिवसांनी आमची शाळा भरल, तुम्ही आम्हाला नवीन शाळा बांधून द्या, तुम्ही आम्हाला नवीन शिक्षक पाठवाल, आम्हाला नवीन वर्ग शिक्षक मिळतील, पण या गौरीला तिचा पप्पा परत मिळतील का हो?
नमस्कार, माझे नाव अथर्व अरुण पारधी, शाळा अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. माझ्या नाट्यछटेचे नाव नसतेस घरी तू जेव्हा. ईशान बाय, संध्याकाळी स्कूल सुटल्यावर तिथेच थांब, मी येतो घ्यायला, बाय. कोण? साखरे? काय म्हणतोस? मुलाला शाळेत सोडायला ना? हो, मी पण त्याचसाठी. नाही नाही, आजच नाही, आता तो रोजची ड्युटी माझ्याकडे, हीच नाही घरातल्या सगळ्या ड्युटीज माझ्याकडे. कोण? Missus Iyer? Hello, how are you? मी एकदम फाईन. काय पेरेंट टीचर मीटिंगला तुम्हाला अश्विनी दिसली नाही? पण मी होतो ना प्रेझेंट. हो, आता यापुढे तिला यायला जमणार नाही, पण मी मात्र येणार आहे प्रत्येक मीटिंगला. काय रे साखऱ्या, काय म्हणतोस? कॉफी प्यायला? अरे नको रे बाबा, घरी वडील आहेत ना, त्यांच्या औषधांची वेळ झाली आहे आणि कामवाली पण यायला तर अर्ध्या तासात. घरात कोण नाही म्हटलं की कसं बसं का कसं बसं काम उरकून जाते. तिच्या मागं उभं राहून स्वच्छ काम करून घ्यावं लागते रे साखऱ्या. काय रे साखऱ्या, हसतोयस मला? काय म्हणतोस? अगदी बायकांच्या वर्तन कारण सांगतोस? बरं चल, तुला आणखी बारी कारण सांगतो. ए पण कॉफी म्हणजे फक्त कॉफीचा, जास्त वेळ नाही थांबणार मी. काय म्हणतोस? वहिनी माहेरी गेल्यात म्हणून माझ्या वेळ आले? अरे नाही रे बाबा, अश्विनी दिल्लीला गेले, एक मोठी कॉन्फरन्स आहे, ते अटेंड करायला. आता घरातील प्रत्येक बारीक सारीक जबाबदाऱ्या माझ्यावर. पण साखऱ्या, बायका खरंच भारीच असतात रे. घर, नोकरी, मुलं, नवरा, सासू सासरे कसं व्यवस्थित सांभाळतात, कसं व्यवस्थित सांभाळतात. काय म्हणतोस? लय अनुभवाचे बोल बोलतोस, कारण सांगतोस? बरं चल, तुला आणखी बारी कारण सांगतो. चल बरं, तुला आणखी बारी कारण सांगतो. लय अनुभवाचे बोल बोलतोस? बरं चल, तुला आणखी बारी कारण सांगतो. अरे लेका, आहेच की अनुभव एक महिन्याचा. अश्विनीला प्रमोशन मिळालं, त्याच्या आधीचे दोन प्रमोशन तिने घेतले नव्हते, घराकडे दुर्लक्ष होईल म्हणून. घर आणि नोकरी अशी तारीवरची कसरत करत होती इतके दिवस. यावेळी मात्र मी तिला म्हटलं, काही काळजी करू नकोस, तू प्रमोशन स्वीकार. अरे आम्हा दोघांचं शिक्षण सारखंच, अनुभव सारखाच, पण गेल्या दहा वर्षात मी मात्र येईल ती संधी घेतली, प्रमोशनच स्वीकारली, पण ती घरासाठी मात्र सॅक्रिफाईस करत राहिली. यू एसला एम एस सी करायला गेलो होतो ना, तेव्हा जायच्या आधी आईकडून कुकर लावणे, भाज्या चिरणे, आमलेट करणे असे जुजबी शिकून घेतलं होतं. त्याच्याच जोरावर तिला म्हटलं, काही काळजी करू नकोस, मी घर सांभाळतो. घर आणि नोकरी अशी तारीवरची कसरत जमते मला तुझ्यासारखी. मग साखऱ्या, एक महिन्यापूर्वी सरळ दिला राजीनामा, पूर्ण वेळ घर आणि फक्त घरच. सुरुवातीला संदीप खरेच्या कवितेसारखं झालं, नसतेस घरी तू जेव्हा, नसतेस घरी तू जेव्हा. संसार अगदी फाटका फाटका होऊन गेला, पण आता झाली चांगली सोय. हे लेका, अरे माझ्या किवाल्यासारखा चेहरा करू नकोस. मी आता फुल टाइम हाऊस हजबंड आणि हाऊस हजबंड गिरी एन्जॉय करतो. धन्यवाद.